नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू धर्मात गायीची पूजा केली जाते. पौराणिक कथानुसार मनोवांछित इच्छा पूर्ण करणारी गाय म्हणजे कामधेनू गाय. कामधेनू गाय विपुलता, समृद्धीचे प्रतीक मानले जाते. शास्त्रानुसार कामधेनू गायीची मूर्ती घरात ठेवल्यास कुटुंबियासह घराची भरभराट होते. त्यामुळे कामधेनू गायीची मूर्ती घरात नक्की ठेवावी. पण कामधेनू गायीची मूर्ती घरात कुठेही ठेवू नये, ती योग्य ठिकाणीच ठेवावी. मित्रो, कामधेनू गायीची पूजा शुक्रवारी करणे शुभ मानले जाते. या गायीची पूजा करण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे देवी लक्ष्मी सोबत होम करावा. मित्रो, कामधेनू गायीची मूर्ती घरात ठेवण्यासाठी ईशान्य दिशा योग्य समजली जाते. या दिशेला देवदेवतांचा वास असल्याने कामधेनू गायीची मूर्ती या दिशेला ठेवणे जास्त योग्य मानले जाते. त्यामुळे घरात कामधेनू गायीची मूर्ती या दिशेला तुम्ही ठेवू शकता, कारण असे करणे शुभ राहील. मित्रो, कामधेनू गायीची मूर्ती ऑफिसमध्ये ठेवल्याने व्यवसायाची प्रगती होते. तुम्ही ऑफिसमध्ये उत्तर पूर्व दिशेला मूर्ती ठेवू शकता. ही दिशा संपत्ती समृद्धीची देवता कुबेराशी संबंधित आहे. कामाच्या ठिकाणी कामधेनूची मूर्ती या दिशेला ठेवल्यास त्याचा उत्तम लाभ होतो. मित्रो, कामधेनू गायीची मूर्ती घरात ठेवण्याचे फायदे काय असतात तेही आपण पाहूया. तर मित्रो, कामधेनू गायीला समृद्धीचे प्रतीक मानले जाते. कामधेनू गाय घरात ठेवल्याने प्रगतीतील सर्व अडीअडचणी दूर होतात. कामधेनू गायीची मूर्ती घरातील वास्तुदोष दूर करते आणि कुटुंबियामध्ये प्रेम वाढवते. असे म्हणतात की कामधेनू गायीची मूर्ती ज्या घरात असते तेथे पैशाची कधीच कमतरता जाणवत नाही. घराच्या प्रवेशद्वारावरही तुम्ही कामधेनू गायीची मूर्ती ठेवू शकता. असे केल्याने घरात सुख शांती नांदते. तर मित्र, ही होती कामधेनू गायीची मूर्ती घरात कुठे आणि कोणत्या दिशेला ठेवावी याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.